आणि म्हणून धनंजयच्या पाठीशी ससेमिरा लावण्याचा प्रयत्न इथल्या व्यवस्थेनं केला. इथली व्यवस्था पद्धतशीरपणानं कुणाला पाडायचं आणि कुणाला खाडायचं हे डावपेच आखत असते. समाज पाठीशी उभा राहिला धनंजयच्या नक्की चांगल्या पद्धतीनं. खरं म्हणजे आम्हाला दुःख झालं, मंत्रीपद काय फार सोन्याचं हे नाहीये, पण तरी सुद्धा आमचा एक मोहरा होता महाराष्ट्रात, किमान आमचं ऐकून घेणारा, ते सुद्धा त्यांना सहन झालं नाही. आता कुणबी आमच्यात घुसलेत, OBC मध्ये घुसलेत. पण माझं चॅलेंज आहे, एक TV चालू आहे इथं, माझं चॅलेंज आहे, ए कुणबे हो, आमच्यासारखा कलेक्टर होऊन दाखवा, तुमची पाठ थोपटते. इतकं सोपं समजू नका. 18-18 तास पोरं अभ्यास करतात तेव्हा आम्हाला कलेक्टर होता येत आहे, आम्हाला SP होता येत आहे.
नमस्कार मंडळी, लोकसंग्रहमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. पुन्हा तीच विनंती, चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. तर मंडळी, तुम्ही आत्ता जो काय व्हिडिओ बघितला आहे तो कालच्या वंजारी समाजातील अधिवेशन जिथे पार पडलं तिथे एक झालेला हा व्हायरल व्हिडिओ आहे आणि त्या महिलांचं नाव आहे सुशीलाताई मोराळे. तर मंडळी, बीड जिल्ह्यासह महाराष्ट्रामध्ये जो काय जातीवाद होतो त्या फक्त काही असे मंडळी असतात की तिथून जातीवाद सुरू होतो. तर सुशीलाताई मोराळे यांनी एक स्टेटमेंट दिलं की अरे कुणब्यांनो, तुम्ही आमच्यासारखं कलेक्टर होऊन दाखवा. तर हे एक आव्हान होतं, तर आपणही याला सहमत असायला पाहिजे, कारण जो तो त्याच्या आरक्षणावर आणि हुशारीवर अधिकारी बनत असतो. तर मंडळी, सुशीलाताई मोराळे यांनी खूप काय एक वक्तव्य केलं की अरे कुणब्यांनो म्हटल्यानंतर त्यांनी एका समाजाला उद्देशून असं म्हटलं आहे. कारण मी बी एका खेडेगावातून येतो, मीही मराठवाड्यातून येतो. आरक्षणाची गरज आणि आरक्षण काय असतं हे आपल्याला चांगलं ठाव असेल. तर मंडळी, सुशीलाताई मोराळे यांनी एका समाजाला असं गृहीत धरलं की अरे कुणब्यांनो, कुणब्यांनो म्हटल्यानंतर शेतकऱ्यांनो. तर मी सुशीलाताई मोराळे यांना एक सांगू इच्छितो की सुशीलाताई मोराळे हे सांगतात आमच्यासारखं तुम्ही कलेक्टर होऊन दाखवा. तर महाराष्ट्रामध्ये आणि देशभरामध्ये एक प्रकरण चांगलंच गाजलं होतं, ते म्हणजे पूजा खेडकर. पूजा खेडकर या कशा IAS अधिकारी झाल्या आणि त्यानंतर कोणाकोणाचे त्यांच्यासोबत संबंध होते हे तर महाराष्ट्राला त्या कोणी दाखवलं नाही, परंतु त्या कलेक्टर म्हणजे एक IAS अधिकारी कशा झाल्या होत्या ह्याचं त्यांनी उत्तर द्यायला पाहिजे. कारण जो तो कलेक्टर होतो तो त्याच्या हुशारीने होत असतो, पण पूजा खेडकर यांनी तिथे उल्लेख करायला पाहिजे होता. तर मंडळी, उत्तर देण्यासारखं खूप काही गोष्टी आहेत, परंतु असे काही एका समाजामध्ये दुबळी निर्माण करण्याचं काम असे काही लोकं करत असतात की त्यांनी अरे कुणब्यांनो असं म्हटल्यानंतर ते एका समाजाला त्यांनी टार्गेट करून बोलल्यासारखं झालं आहे. तर मंडळी, आपण जिथे सत्याची बाजू असते ते आपण आपल्या चॅनलवर दाखवतो आणि आपण कुठल्याही नेत्याला सपोर्ट करत नाही, जो तो चुकीचं काम करतो त्याच्यावरती आपण व्हिडिओ बनवत असतो. तर मंडळी, तुमची यावरती काय प्रतिक्रिया आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि लोकसंग्रह हे चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा.